भाइयों बहनों, आज महाराष्ट्र के महाविजय के बाद पहली बार हम सब एकत्रित आए हैं. आप सबको मालूम नहीं है कि आपने कितना बड़ा काम किया है. आपको लगता है देवेंद्र फडणवीस फिर से मुख्यमंत्री बन गए, इतनी बड़ी मात्रा में हमारे कार्यकर्ता विधायक बन गए, मंत्री बन गए, हमारे साथी शिवसेना एनसीपी, सच्ची शिवसेना और सच्ची एनसीपी को भी विजय प्राप्त हुई, परंतु महाराष्ट्र के विजय के कई मायने. महाराष्ट्र की विजय ने 1978 से शरद पवार जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको 20 फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया. उद्धव ठाकरे जी ने हमारे साथ जो द्रोह किया था, 2019 को विचारधारा छोड़ी थी और बाला साहब ठाकरे के सिद्धांतों को छोड़ा था, झूठ फरेब कर कर मुख्यमंत्री बने थे, वो उद्धव ठाकरे जी को आपने उनकी जगह बताने का काम किया है. हमेशा के लिए 78 से लेकर 24 तक महाराष्ट्र अस्थिरता का शिकार रहा. वो अस्थिरता की राजनीति को समाप्त कर कर एक स्थिर रास्ते पर चलने का काम ये मजबूत देवेंद्र फडणवीस सरकार देकर आपने किया.
देशाच्या गृहमंत्र्यांनी काही भाषणं केली, विधान केली. भाषणं करण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण थोडी बहुत माहिती अधिक घेऊन भाषणं केली तर लोकांच्या मनामध्ये शंकेची स्थिती निर्माण होईल. त्यांनी 1978 सालापासून माझी आठवण त्यांना झाली आणि 1958 सालापासून मी राजकारणात, प्रशासनात काय केलं त्याचा उल्लेख त्यांनी इथे केला.
त्यांना कदाचित माहीत असेल, मला माहिती नाही की 78 साली म्हणजे आज त्याला जवळपास 40 वर्ष होऊन गेली, त्यावेळेला हे नक्की कुठं होते राजकारणाची मला माहिती नाही. पण 1978 साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि माझ्या मंत्रिमंडळामध्ये जनसंघाचे नेते उत्तमराव पाटील, दुसरे नेते हर्षू अडवाणी, अकोल्याच्या डॉक्टर प्रमिलाताई चोपडे असे अनेक कर्तृत्ववान जनसंघाचे लोक माझ्या मंत्रिमंडळामध्ये होते. आणि संबंध त्या 1978च्या पूर्ण सरकारचा जर तुम्ही माहिती घेतली किंवा वाचन केलं तर यातल्या सगळ्यांनी महाराष्ट्राच्यासाठी एकत्रित येऊन अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असेल, उत्तमराव पाटील उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असेल, हर्षू अडवाणी नगर विकास खात्याचे मंत्री असतील, प्रमिला टोपे ह्या आरोग्य खात्याच्या मंत्री असतील, असे अनेक लोक, कर्तृत्ववान लोक आणि ज्यांची पार्श्वभूमी जनसंघाची आहे त्या सगळ्यांनी माझ्यासोबत काम केलं. आणि त्याच वेळेला संघटनेमध्ये आणखी दोन लोकांची मला आठवण होते की ज्यांनी संघटनेमध्ये राहून आमच्या सगळ्या कामामध्ये सहकार्य केलं. त्याच्यामध्ये वसंतराव भागवत आणि प्रमोद महाजन यांचा उल्लेख हा कटाक्षाने त्या ठिकाणी करावा लागेल. आणि त्यामुळं ही सगळी नेतृत्वाची फळी ही भाजपनं 1978 नंतरच्या काळामध्ये दिली गेली. नंतरच्या काळामध्ये देशामध्ये पक्ष वेगळे वेगळे सत्तेत होते, पण विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्यामध्ये सुसंवाद होता. आणि त्याची उदाहरणं सांगायची झाली तर अटल बिहारी वाजपेयी काय किंवा त्यावेळचे गृहमंत्री हे अडवाणी साहेब यांची नावं घ्यायला लागतात. आज अटलजी किंवा हे कर्तृत्ववान लोक होते आणि पक्ष अतिरेकी भूमिका घेऊन त्यांनी कधी समाजकारण किंवा राजकारण केलं नाही. आणि त्याचे एकच उदाहरण सांगायचं झालं तर भूलचा भूकंप झाला आणि देशाच्या मुख्यमंत्र्यांची बैठक प्रधानमंत्र्यांनी बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक प्रश्न उपस्थित केला गेला की ही संकटं येतात, भूकंप होत आहेत, अतिवृष्टीने महापुराने नुकसान होत आहे, याची एक नीती देशात ठरवली पाहिजे. आणि त्याच्यामुळे अटल बिहारींनी देशाचं डिझास्टर प्लॅनिंग हे करण्याच्या संबंधीचं काम शरद पवारांच्या सोपावं, कारण कोयनेचा, मुंबईच्या महाव्यवस्था पुनर्वसनाचा असे काही अनुभव त्यांच्या फजित आहे. ही मतं त्या ठिकाणी अटलजींनी मांडली. आणि शेवटी मी विरोधी पक्षात असताना मंत्र्याचा दर्जा देऊन ते काम माझ्याकडे सुपूर्द केलं. ही पार्श्वभूमी भाजपच्या नेत्यांच्यामध्ये आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हल्लीच्या गृहमंत्र्यांनी अलीकडं ज्या सगळ्या जे काही व्याख्यान दिले, भाषण केले, ते मी किंवा उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचे जे काही उल्लेख केले त्याच्या महत्त्वानं केलेलं बरं. कारण मराठीमध्ये एक काही म्हण आहे, मला काही ते आठवत नाही, कुठं इंद्राचा ऐरावत आणि कुठं कुणाची चट्टानी, तर त्याच्यामध्ये फिट बसणारे हे ग्रंथ, त्यामुळं त्याच्यावर अधिक सांगायच्याबद्दलची काय आवश्यकता नाही. आता उद्धव ठाकरेंच्याबद्दलसुद्धा त्यांनी काय भूमिका घेतली ही तुम्ही लोकांनी मांडली आणि उद्धव ठाकरेसुद्धा त्याचा कधीतरी त्याच्याबद्दलचं त्यांचं मत सांगतील. पण मला हे माहिती आहे की हे गृहस्थ ज्यावेळेला गुजरातमध्ये राहू शकत नव्हते आणि त्यांना मुंबईमध्ये आसरा देण्यात आला होता, त्यावेळेला बाळासाहेबांच्या घरी जाऊन या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती ही त्यांनी केली होती. याच्याबद्दलची अधिक माहिती माझ्यापेक्षा उद्धव ठाकरे सांगतील, त्यामुळं मी याच्याबद्दल अधिक काही सांगू इच्छित नाही. पण दुर्दैवानं एकंदर पातळी घसरली किती ही सांगायला मला वाटतं ही पुरेशी उदाहरणं आहेत. आणि त्यामुळं अशा व्यक्तींनी जी काही विधानं केली त्यांची नोंद त्यांच्या पक्षातसुद्धा किती घेतील याचा मी त्यांना केलेलं बरं. याशिवाय तुम्हाला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.